Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जाललखेडा येथे दुर्गादेवी विसर्जन मोठ्या उत्साहात पार. जाललखेडा आज दिनांक चार रोजी दुर्गादेवी विसर्जन शांततेत पार पडले. सर्व गावकरी मंडळी या मिरवणुकीत उपस्थित होते. गेल्या दहा दिवसापासून शहरात भक्तिमय वातावरण, दुर्गादेवी आदिशक्तीची भक्तिभावाने पूजा अर्चना करण्यात आली. दरम्यान जड अंतःकरणाने भक्तांनी आई जगदंबेला निरोप दिला. बावीस सप्टेंबरपासून अतिशय धार्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात सुरू असलेल्या नवरात्रोत्सवाची चार ऑक्टोबर रोजी विसर्जन मिरवणुकीने सांगता झाली. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांनी शहरात विविध धार्मिक तसेच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. काही मंडळांनी देवीसमोर गरबा नृत्यासह विविध स्पर्धाही आयोजित केल्या. संपूर्ण नवरात्रात जललखेडा पर भक्तिरसात न्हावून निघाले. चार ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होऊन मिरवणुकीत सार्वजनिक नवदुर्गा मंडळांनी सहभाग घेतला. विसर्जन मिरवणुकीत ठाणेदार तुषार चौहान यांच्या मार्गदर्शनात ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. विसर्जन मिरवणुकीत मंडळांनी विविध ठिकाणावरून पारंपरिक भजनी मंडळी, डीजे, ढोलताशा पथक, गोरिलाच्या वेशभूषेमध्ये असलेल्या व्यक्ती विशेष आकर्षण ठरल्या. फुलांची गुलालाची उधळण करीत वाद्याच्या तालावर भक्त थिरकत होते. विसर्जन मिरवणूक रथावर मंडळांनी आकर्षक फुलांची सजावट केली. संपूर्ण मिरवणूक मार्गावर रांगोळी काढून फुलांची सजावट करून मनोभावे पूजा अर्चा केली. मिरवणूक मार्गाची पाहणी केली. दरम्यान पार पडलेल्या विसर्जन मिरवणुकीत जलालखेडा पोलीस ठाणेदार तुषार चौहान यांच्यासह त्यांचे संपूर्ण पोलीस कर्मचारी व गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन वानखेडे, जलालखेडा, नागपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.